महाराष्ट्रामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक पडण्याची शक्यता 55% आहे.
हं,
म्हणजे 105% जर पाऊस सांगितला असेल, ही शक्यता 105% पडणारच किंवा त्यापेक्षा अधिक पडणार.
हं,
आणि त्यातल्या त्यात संपूर्ण मराठवाड्यात ही सरासरी, ही शक्यता 65% आहे. म्हणजेच यावर्षी 2025च्या मान्सूनमध्ये 4 महिन्यामध्ये मराठवाड्यात पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक पडणारच आहे.
हं,
आणि याबरोबर कोकणात, कोकणपट्टी जो आहे, तळ कोकण आहे, तिथेही पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक पडणार आहे. मग बाकी क्षेत्रात काय हो? बाकी क्षेत्रातही पाऊस पडणार आहे, फक्त त्याची शक्यता थोडी कमी आहे.
हं, हं. 55.
मुलगा डिस्टिंक्शन आहे, एकाला 72 आहे आणि एकाला 78 आहे, त्यातला प्रकार आहे तो.
अच्छा.
बोथ are above 70%, बरोबर, त्यातला तो प्रकार आहे.
हं, हं, हं.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे सेंट्रल इंडियामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये 2025च्या मान्सूनमध्ये अशी अवस्था, एवढी खास अवस्था 2024लाही नव्हती. अशा पद्धतीचा असा अंदाज आहे की महाराष्ट्रात असा कोणताही क्षेत्र नाही की जिथं पाऊस न पडण्याची शक्यता ही कमी आहे.
हं. बरोबर.
महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता 55% आणि मराठवाड्यात 65% आहे. अशी जर असेल ती सुद्धा अभाव नॉर्मल, सरासरीपेक्षा अधिक, 105%पेक्षा अधिक, 108% असेल, 110%, आणि काही भागामध्ये जर झालं तर ती अत्याधिक अशी असू शकते, म्हणजेच तिथं महापूर येऊ शकतो.
अधिक.
मी मराठवाडा आणि कोकण म्हणलं आहे, पण खालचे जे जिल्हे आहेत सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, दक्षिण सातारा, इथंही पाऊस चांगला होण्याची शक्यता आहे असं ह्या अंदाजातून आज स्पष्ट होत आहे.
बरोबर.
समजलं आहे का? ते असे ह्या कॉम्प्लेक्स संकल्पना आहेत.
याचा. हं, हं,
मग आमच्या जळगावमध्ये काय? अहो, जळगावमध्ये पाऊस महाराष्ट्रातच भाग आहे आणि तो पाऊस सरासरीपेक्षा अधिकच आहे.
हं.
संपूर्ण महाराष्ट्रातले 36 जिल्हे सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे असा हा अंदाज दर्शवतो. तुम्ही म्हणाला अंदाज पाहून सांगतात, अहो अंदाज पाहून ही सिक्रेट एजन्सी आहे, याचा गोपनीय अहवाल अभ्यास हा कित्येक महिन्या अगोदर केला जातो, तो काय पब्लिकमध्ये तो सांगला नाही. ज्या दिवशी भारतीय हवामान खातं प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगते त्यावेळेस ते डिक्लेअर होतो किंवा त्याच्या एखादा दिवस गव्हर्नमेंटला जात असेल, एवढाच तो फरक.
हं, हं.